मी राशिवडेकर उदय पाटील आणि आमच्या संघ आलेले पिंटूभाई आणि संग्रामभाई. आम्ही काशीला एक मुलगा आमच्या गावात जे शाळेसाठी होता तिथं, तो काशीला तीन महिने चालत गेला आहे. त्यासाठी भेटायसाठी आम्ही इथं कडगावला निघालो आहे.
अच्छा.
इथं जातानाच आम्हानी शेणगावपाशी एकमुखी दत्त मंदिर आहे, सुंदर आहे. आणि त्या मंदिराचा परिसरासाठी काय लागेल, फरशी बसवायचं असेल, काय बसवायचं असेल, ते काम म्हणजे ते वर लोकवर्गणीतून जे मामा करतात ते आमच्याबरोबर दोन शब्द बोलतील. मी त्या दोन शब्द विचारतो. हां, हा मंदिराचा इतिहास तुम्हाला थोडाफार काय म्हणजे काय माहिती आहे शेण?
याचा इतिहास म्हणजे पैठणकर म्हणून कर्नाटकातले होते पैठणकर, त्यांनी अडीचशे वर्षापूर्वी याची स्थापना केली.
हां हां
म्हणजे असं लोक म्हणतात, आम्हाला पण
हां हां
काय अठराशे अठरामध्ये जी स्थापना झाली, ब- एक दगड आहे तिथे
ऍक्च्युली काय माहित नाही. याचं म्हणजे अं, घाट वगैरे बांधले नाही, ते शक्य अठराशे अठरा मधले आहे.
हं, हां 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 अठराशे अठरामधले. हां, म्हणजे देश स्वतंत्र व्हायच्या आधीचा पूर्वीचा काळ हा फार आहे.
अठराशे अठरा मधलं पूर्वीचा काळ असं
हां,
त्यावेळेपासून पौराणिक आहे.
असं
याचा गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे, या
पौराणिक.
अं,
स्नेह गाव म्हणून असा उल्लेख आहे.
हां
आणि एक आख्यायिका आहे, वाडीला भिक्षा मागायचे आणि दत्त महाराज इथं विश्रांतीला यायचे,
हां
विश्रांतीसाठी यायचे. इथले एक हे आहे, विश्रांती
दत्त मंदिर इथे विश्रांतीसाठी यायचे म्हणजे शेणगाव स्थळी.
विश्रांतीसाठी अशी आख्या आख्यायिका
स्थान आहे शेणगाव.
हां, आख्या काय.
आहे पूर्वीपासून.
हां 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 हां
आणि इथे येणारे काही लोक वाडीला जात होते, त्यांना दृष्टांत झाल्यामुळे ते लोक आता इथंच येतात,
इथे
शेणगावमध्ये. हं.
शेणगावमध्ये दर्शनला येतात.
हे तिथं वाडीचं सांगितले त्यांना, माझं इथं अं, विश्रांती स्थान आहे, तुम्ही इथं जावा.
इथं जा असं
पैठणकरांना
शेणगावमध्ये.
त्यांचे त्यांनी होऊन असे पौर्णिमेला भरपूर गर्दी असते.
कशाला येत आहे? मग त्याच्यावर ते प्रत्यक्ष एक गजानन देसाई म्हणून कडगावचे ते जात होते कुठं आपल्या नरसोबाच्या वाडीला.
हां. हं.
त्यांना सांगितलं प्रत्यक्ष, तू इथं येण्यापेक्षा शेणगावला तू जा, तिथं माझं तुला दर्शन होईल.
जा जा म
त्यावेळेपासून ते इथं यायला लागले.
हं.
इथं म्हणजे गुरुद्वादशी इथं जवळजवळ तुम्हाला सांगतो नोव्हेंबर ते जून प्रत्येक पौर्णिमेला महाप्रसाद असतो.
हं. हं. परत
कुंभार समाज हा गुरुद्वादशीचा कार्यक्रम करतो. त्यावेळी जवळ अकरा ते बारा क्विंटल तांदूळ शिज महाप्रसाद होतो. त्यानंतर कार्तिक पौर्णिमा, दत्त जयंती असे उत्सव आम्ही साजरे करतोय. कार्तिक
हा, म्हणजे हा संपूर्ण गाव एक होऊन येते, बाहेरचे भक्तजन येतात आणि हा उत्सव
हो
भरपूर बाहेरचे
केला जातो.
जरा
मोठं फार म्हणजे कर्नाटक,
म्हणजे आपले दत्तगुरू प्रत्येकाला पावणारे हे दत्तगुरू एकमुखी दत्त आहे.
आता बाळूमामांचे लोक तिथं जातात,
पार्टी म्हणून एक होते
हां
तर बाळूमामाने इथं
बडग्याचे वाय
हां
आपले गारगुटीचे हे कोणते महाराज ते
मुळे महाराज,
मुळे महाराज.
मुळे महाराजांनी बाळूमामा इथं आले आणि बाळूमामाने ते हे होतं उमराचं झाड, त्या ठिकाणी बाळूमामाने इथं गुरुदक्षिणा मंत्र घेतला, इथं
हां, गुरु गुरु दीक्षा घेतली.
गुरुमंत्र
दीक्षा घेतली इथं. आणि इथून बाळूमामांचा तसा आध्यात्मिकचा प्रवास सुरू झाला.
हां हां सुरू झाला. म्हणजे जी बाळू बाळूमामांना जी प्रेरणा मिळाली अध्यात्माकडे ओढायची, ती शेणगाव गावाहून म्हणजे दत्त मंदिरपासून इथून चालू झाली.
तसं ते यातून इथून शेणगावमधून दत्तस्थानाचा सुरू. दुसरं ते कार्तिक स्वामीचं दर्शन तुम्ही आता घ्याल नाही, असं हो का भोकात नाही घ्यायचं असतं.
त्या दिवशी असतं एक दिवस
हं.
तिथं हे आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन ते तीन ठिकाणीच आहे, कोल्हापूर, शेणगाव आणि आजऱ्यामध्ये धोंडगं त्या ठिकाणी आहे.
कार
तीन ठिकाणीच आहे ते कार्तिक स्वामींचं हे.
ठीक आहे, छान.
तर याला जवळजवळ वर्षातून एक वेळच स्त्रियांनी दर्शन घ्यायचे असते.
हं.
कमीत कमी पन्नास हजार लोक त्यावेळी येतात त्याच्या दर्शनाला.
इथं अरे बापरे,
हो, भरपूर अशी लांब अशी लांब लागते.
छान आहे. आणि तुमच्या हातून ही सेवा घडती म्हणजे तुमचं कुठेतरी पूर्व पुण्याई पूर्व पुण्याई आहे म्हणून
आम्ही आपले निवृत्त कर्मचारी आहे.
दहा ते बारा
ही दत्तगुरूंच्या इथे दर सेवा घडते तुमची.
होय होय.
दहा ते बा बारा हजार लोक येतात, प्रसाद होते त्या दिवशी,
हां हां,
प्रत्येक पौर्णिमेला
छान छान, चांगली गोष्ट आहे.
कार्तिक पौर्णिमे दिवशी.
महाप्रसाद आम्ही म्हणजे तीस.
आम्हाला ऐकवत माहिती होतं,
गुरुद्वादशीला पण
हा.
पण आम्ही एकदा मी इथं आलो, त्यानंतर तिथं ओढा चालू झाला की बाबा आपण एकदा शेणगावला जाऊन अनेकदा
या गुरुदा
आहे आहे बरेच
दर्शन घ्यावं अशी इच्छा झाली. म्हणून आमचे दोघे
गुरुद्वादशीला
राधानगरी भागात.
मित्र, आमचे संग्रामभाई आणि पिंटूभाई, हे सुद्धा आध्यात्मिक आहेत, फार आध्यात्मिक आहेत.
हा. अच्छा अच्छा. अच्छा. हा.
मग ते सुद्धा म्हणले आपण जाऊन येऊ.
जे आम्हाला ओझरती माहिती आहे ती आम्ही तुम्हाला सांगितली.
ठीक आहे, छान आहे माहिती. एवढी झाली तरी चिकार झाली की हो, एवढी तुमच्या पिढीन पिढी आहे तुमच्याकडे ती माहिती आलेली आहे आणि ती माहितीच तुम्ही पुढे संकलन करताय.
भरपूर.
छान आहे, आभार आहे आपले, तुम्ही आमच्याबद्दल संवाद साधला. परमेश्वर तुम्हाला तुमच्या परिवाराला सुखात, आनंदात, समाधानात, आरोग्य संपन्न ठेवो.
तुम्हालाही शुभ आशीर्वाद.
जय गुरुदेव.
<laughs>